विजेच्या तारेचा धक्का बसून एक छोटंसं वानराचं पिल्लू विजेच्या खांबावरून खाली कोसळलं होतं. बेशुद्ध निश्चित आजूबाजूला काही कुत्री भटकत होती, घुसमळत होती, जणू काही संधी शोधत होती. पण त्या क्षणी सगळ्यात जास्त गरज होती मदतीची, त्याच्या आईची. कौलारू घरावरून, विजेच्या खांबावरून त्याच्यासह आईसह संपूर्ण कळप चिंतेनं घिरट्या घालत होतं. आईच्या डोळ्यात भीती होती, असहाय्यता होती, काळजाचा ठोका चुकावा अशी अवस्था होती. तिला पिल्लाला गमवायचं नव्हतं, पण काहीच करता येत नव्हतं. ते अजूनही हलत नव्हतं. आई अधूनमधून जवळ यायची, पण आपल्या निष्प्राण पिल्लाला पाहून हतबल होऊन मागे फिरायची. एका व्यक्तीनं धाडस केलं त्या पिल्लाची मदत करण्यासाठी. एक छोटंसं भांडं घेतलं, त्यात थंड पाणी भरलं आणि हलक्या हाताने त्याच्या चेहऱ्यावर शिंपडलं. काही क्षण काहीच हालचाल होत नव्हती, पण मग त्या वानराच्या पिल्लानं हलकंसं हात हलवला. आजूबाजूच्या लोकांनी देखील आशेनं पाहिलं. पुन्हा त्या व्यक्तीनं हलक्या हाताने त्याच्या गालावर पाणी ओतलं आणि मग काय, पिल्लानं थोडेसे डोळे उघडले. ते घाबरून इकडे तिकडे पाहू लागलं. आईचा देखील आनंद गगनात मावत नव्हता. तिने पिल्लाला कवटाळलं, घट्ट मिठीत घेतलं आणि एका झेपेत पुन्हा सुरक्षित एका घराच्या कौलावर निघून गेली. वर जाऊन पिल्लाचा भाऊ आनंदाने उड्या मारत असल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. जणू काहीतरी तो सांगत होता, तुम्ही माझ्या भावाला वाचवलं, मी तुमचा कायम ऋणीच राहील. या मुक्या डोळ्यातील कृतज्ञता पाहून तुमचे देखील डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या SS marathi news या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.